नमस्कार, माझं नाव कल्याणी रामराव पातळे. मी मुंबई येथे रामनिवास रुईया कॉलेजमध्ये इयत्ता 11वीला शिकते. Successful future begins या व्हॉट्सअप समूहाने आयोजित केलेल्या प्रतियोगितेमधून मी आज आपल्यासमोर मी शिवरायांची लेक ही कविता थोडक्यात स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. कवी अपरिचित आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात एकच असा शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. तुम्हाला मानाचा मुजरा. सॉरी, पण मला वाकून करता येणार नाही मुजरा, कारण माझ्यावर पडतील वखवखलेल्या नजरा. तुम्हालाही वाटेल हे माझ्या देशात चाललंय काय? जिथे पूजितो नारी तिथे इतकी दुराचारी. बघूनच ते बलात्कार करतात, मनावर अक्षरशः ओरखडे ओढतात. 10 मिनिटाच्या अत्याचाराला 10 वर्ष न्यायालयात न्यायाची वाट पाहावं लागतं. 10 मिनिटाच्या अत्याचाराला 10 वर्ष न्यायालयात न्यायाची वाट पाहावं लागतं. प्रत्येक घटनेनंतर हेच पाहायला मिळतं. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, पण त्यातून आम्ही काही घेतलंच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, लोकशाहीत तो रुजलाच नाही. रोज पेपरमधल्या बातम्या पाहून मन गहिवरतं, रोज पेपरमधल्या बातम्या पाहून मन गहिवरतं, पुन्हा पुन्हा डोळ्यामध्ये पाणी दाटतं. शिवराया तुमच्यासारखा न्याय आम्हाला हवाय, शिवराया तुमच्यासारखा न्याय आम्हाला हवाय, तिथल्या तिथे ठेचला जाईल असा शासक आम्हाला हवाय, तिथल्या तिथे ठेचला जाईल असा शासक आम्हाला हवाय. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवबा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवबा पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप यश मिळू शकतं. धन्यवाद.